तारखेला रात्री साडेआठ दरम्यान एक महिला होती ती तिच्या मावशीकडे गेली होती मावशीकडे रात्री उशीर झाल्यानंतर त्या मावशीच्या ओळखीचे दोन लोक होते ती मावशी बोलली की तू या लोकांसोबत जा ते तुला घरी सोडून देतील पण त्या लोकांनी घरी ने न नेता जो खेडी रस्ता आहे त्या रस्त्यावर तिला मागच्या साईडला घेऊन गेले जंगला भागात आणि ते दोन भाऊ आणि अजून त्यांचा एक तिसरा भाऊ तिथे बोलवला आणि तिच्यावर अतिप्रसंग केला आणि तिला तिथे मारलं वगैरे एकवीस तारखेला ती बाजारपेठ पोलीस स्टेशनला आली तिने घटनेची सर्व माहिती दिली आणि तो गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आता दोन आरोपींना अटक केलेली आहे एक आरोपी फरार आहे सर ही घटना जी आपल्या तालुका पोलीस स्टेशन कुठे झाली नेमकं तालुका स्टेशन स्टेशनची बॅक साईड नाही म्हणता येणार जो खेडी रस्ता आहे ग्रामीणचा त्या रस्त्याने सरळ आपण पुढे गेलो एखाद किलोमीटर एक ते दोन किलोमीटर त्या भागात ती घटना घडलेली जिथं एकदम वस्ती नाही आहे काहीच नाही आणि त्या भागात पूर्ण जंगल अशा भागात घडलेली आहे यामध्ये एकोण आरोपी किती अटक करण्यात आलेल्या त्यांचा वय काय असेल यामध्ये एकूण तीन आरोपी आहेत आणि दोन मेजर आहेत आणि एक मायनर आहे दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहे एक घटना झाल्यापासून फरार आहे